सांगली शहरातील यशवंतनगर येथे राहणाऱ्या सौ ऋतुजा सुकुमार राजगे या उच्च शिक्षित विवाहित महिलेने सासरच्या ख्रिश्चन धर्मांतराच्या जाचाला कंटाळून सात महिन्याच्या गरोदरपणात आपले जीवन संपवले. या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी व सरकारने ताबडतोब धर्मांतरण कायदा लागू करावा या मागणीसाठी कॅन्डल मार्च सांगलीतील स्टेशन चौक ते राम मंदिर चौक सांगली येथे काढण्यात आला. या मूक मोर्चात माजी आमदार नितीन राजे शिंदे, आमदार गोपीचंद पडळकर, सिद्धार्थ गाडगीळ, दादाराम महाराज भाळवणी रामदासी, उर्मिला बेलवलकर, माधुरी वसगडेकर, गीतांजली ढोपे पाटील असे अनेक हिंदू धर्मीय महिला व पुरुष सहभागी झाले होते. राम मंदिर चौकात शक्ती ऋतुजास श्रद्धांजली वाहण्यात आली.
पास असलेली अशी सुशिक्षित असणारी भगिनीच्या वाट्याला सलग तीन चार वर्ष सासू सासरा नवरा नवे नवे असणारा पास्तर जो दिव्य ज्ञान म्हणतो त्याला जास्त सैतान दिसलेले असतात. कुठं आहे अंधश्रद्धा, कशी अंधश्रद्धा आहे, किती समाजापर्यंत पोहोचलेली अवस्था बांधवानो, काय अवस्था. संस्कार झाले असतील विचार करण्यासारखी गोष्ट आहे बांधवानो. सणवार करायचा नाही, सणवार करायचा नाही. सातव्या महिन्यावर गर्भाचे संस्कार बायबलचे झाले पाहिजेत, हिंदू संस्कृतीचे व्हायला नको. नाही, माझा धर्म बदलणार नाही. अशा ऋतुजा ताई मी प्राण सोडेन, माझ्या देहाचं वाटत ते झालं तरी चालेल, पण मी धर्म सोडणार नाही, माझा धर्म बदलणार नाही. अशा ऋतुजा ताईंचा मोर्चासाठी किती अनन्वित बांधवांनो, एका सुशिक्षित भगिनींच्या वाट्याला जर असा प्रसंग येत असेल तर तुम्ही शिकलेल्या खेडे गावातल्या प्रसंगाच्या अवस्थेत काय अवस्था होत असेल बांधवांनो, याचा विचार करा, याचा अभ्यास करा. आणि बांधवांनो सगळ्यांनी जागलं व्हायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे, सावधान असायला पाहिजे. अरे आपल्या भगिनींच्या वाट्याला असा प्रसंग आला, कोणी आणला, का आणला, कशासाठी आणला, अरे काय दोष होता? कोणी सब इन्स्पेक्टरची परीक्षा देत असताना एमपीएससी ची परीक्षा देत असताना बीएससी मायक्रोबायोलॉजी सब्जेक्ट असताना परीक्षेला पास असणारा सत्तावीस वर्षाची झालेली सुजान असताना माझा बाळ असा महापराक्रमी झाला पाहिजे. शूरवीर माझ्या देवी देवतांचे संस्कार त्याच्यात रुजले पाहिजे. आणि या माता भगिनींच्या वाट्याला काय आलं बांधवानो, याचा विचार या गल्ली पासून महाराष्ट्र सरकारपर्यंत आणि दिल्ली सरकारपर्यंत, शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत वेळेस दखल घेतली पाहिजे. वेळेत प्रसंगाला धावून गेलं पाहिजे. बांधवानो, फक्त एकशे बारा नंबरवर टाकून चालणार नाही. नारीचे रक्षण करतो म्हणून करणार नाही. बांधवानो, काय काय त्या आई बाप्पांच्या वाट्याला प्रसंग आले याचा विचार पण करा. बांधवानो, मी स्वतः त्या ठिकाणी भरडलो जातोय, मी स्वतः त्या ठिकाणी प्रॅक्टिस प्रत्यक्ष आहे. बांधवानो, कागद पुराव्या निशी माझ्याकडे आत्ता जर म्हणला तर हो बांधवानो, इतका अन्याय होतो, इतका अत्याचार होतो, इतका दुरन्वय होतो बांधवानो. आणि म्हणून सर्वांनी विचार करून या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. आजच्या दिवस ये रे माझ्या मागल्या परत टाकण्या चांगल्या असं करू नका बांधवानो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे. प्रामाणिकपणे इमानदारीने आपल्या आया बहिणींचं, माता भगिनींचं रक्षण करण्यासाठी माता भगिनींनी सुद्धा, सुशिक्षित भगिनींनी सुद्धा अज्ञान असणाऱ्या लहान असलेल्या गरीब या ठिकाणी काय अवस्था असेल बांधवानो, याचा विचार करून प्रत्येकाने आता पाऊल प्रत्येक क्षण जागृत राहिलं पाहिजे.